नमस्कार मैत्रिणींनो, तर अशा पद्धतीने जर तुम्हाला बोट नेक व खालच्या साईडला जर गळा अशा पद्धतीने बनवायचा असेल तर कशा पद्धतीने मेजरमेंट टाकायची असते ते तुम्हाला मी थोडक्यात समजवण्याचा प्रयत्न करते. मी आता पहा बेसप्रमाणे म्हणजे आपण फक्त पाठीमागचा आकार जसा असेल तशा पद्धतीने घेतलेला आहे. इथे माझ्या पद्धतीने घेतलेला नाही तर रेग्युलर जशी तुमची मापे असतात त्या पद्धतीने घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, पहिल्यांदा तुमची रेडी शोल्डर किती आहे याचं माप टाकायचं आहे. जर तुमची रेडी शोल्डर जर 2 इंच असेल तर त्यामध्ये प्लस 1 इंच करा. जर तुमची 1.5 इंच असेल तर प्लस 1 इंच करून 2.5 इंचाला पॉईंट करून घ्या. आता इथून आपल्याला 2 इंचाने पॉईंट करून घ्यायचा आहे. 2 इंचही घेऊ शकता, शक्यतो 2 इंच घ्या, कारण अर्धा इंच तुमचा हा जो असतो तो शिलाईमध्ये मार्जिन कमी होत असते, त्यासाठी 2 इंच घेतलात तरी अगदी बरोबर बसेल. 1.5 इंच घेतलात तर तुमचा जो गळा आहे तो एकदम खांद्यावरती येईल व एकदम टाईट होईल, त्यासाठी 2 इंच इथे मार्जिन घ्या. गोलाकार द्या, कारण तुम्हाला जसा बोट नेक हवा आहे तशा पद्धतीने गोलाकार द्या किंवा फ्रेंच कवने अगदी व्यवस्थित आकार येतो, फ्रेंच कवने आकार द्या. आता हा झाला वरचा आकार झाला. आता खालून आकार देण्यासाठी आपल्याला काय करायचं असतं, थोडासा खाली फ्रेंच कवने आकार घ्यायचा, म्हणजे खालचाही आकार अगदी व्यवस्थित येऊन जाईल. आता त्याच्या खाली आपल्याला गळा बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी आधी तुम्ही 1 इंच अशा पद्धतीने 1 इंचाला खून करा व त्याच्या खाली गळ्याचा आकार द्यायचा आहे, कारण तिथे आपण पॅक करणार आहोत. तुम्हाला पॅक हवं असेल तर तुम्ही पॅक करू शकता. तुम्हाला जर नॉट लावायचे असेल तर 1 इंच देण्याची गरज नाही, तिथून तुम्ही डायरेक्ट गळा टाकू शकता. पण इथे आपण डायरेक्ट इथे पॅक करणार आहोत व त्याच्यावरती आपण जे आहे ते एक बटन शोचं किंवा काहीही लावता येतं. तर आता मी जो खालचं मार्जिन आहे म्हणजेच आपल्याला जसा गळा खालच्या साईडला घ्यायचा आहे त्या पद्धतीने मी मार्जिन दाखवते पहा इथे. तर आता गळा जर तुम्हाला 7 इंचाचा घ्यायचा असेल खाली किंवा अजून डीप घ्यायचा असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. मी 7 इंचाला पॉईंट करून घेते. त्याचा आता जो मध्य येईल तो घ्यायचा आहे. आता मध्य जिथे आहे तिथून आपल्याला 1.5 इंच अंतर घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त असा रुंद हवा असेल तर तुम्ही 2.5 घेऊ शकता, 3 घेऊ शकता, पण मी ते नॉर्मली गळा घेत आहे, म्हणजे जास्त मोठा नाही किंवा जास्त खोल नाही, तर नॉर्मली ब्लाऊज जसा पार्टीवेअरचे ब्लाऊज असतात ते कसे परफेक्ट असतात तशा पद्धतीने मी इथे मेजरमेंट टाकत आहे. तर मी इथे फक्त रुंदी 1.5 इंच घेतलेली आहे व अशा पद्धतीने चौकोन आखून घेतलेला आहे. चौकोन आखल्यामुळं काय होतं की त्याच्यामध्येच आपला गळा हा शेपमध्ये येतो. तर पहिल्यांदा आपण अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. पहा इथून आपण अशा पद्धतीने आकार दिलेला आहे.
व वरूनही अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. तर तुमची रुंदी जी पडेल ती अगदी व्यवस्थित पडणार आहे, त्यामुळे तुमचं ब्लाऊज टाईट होणार नाही. आणि ही एक लक्षात ठेवा की पूर्ण शोल्डर घेतलेली आहे, शोल्डरमधून काही भाग मायनस केलेला नाही आहे, त्यामुळे पूर्ण शोल्डर घ्यायचे आहे. ज्यावेळेला तुम्हाला बोट नेक बनवायचं असतं त्यावेळेला तुम्हाला पूर्ण शोल्डरचा निम्मा भाग घ्यावा लागेल. तर आता मी ते cutting ही करून दाखवते की कशा पद्धतीने ब्लाऊज cutting करायचं असतो. तर आधी मी गळा कट केलेला आहे, मग आपला आर्महोल कट केलेला आहे व नंतर मी जो आहे तो आपला जो डिझाईनचा भाग आहे तो कट करायचा आहे. जो आकार आलेला आहे तो अशा पद्धतीने कट करायचा आहे. पहा, अशा पद्धतीने सुंदर डिझाईन तयार होते. तर आता डिझाईन ज्या वेळेला आपण बनवतो, ज्या वेळेला अस्तरवरती घेतो त्यावेळेला फक्त आधी जो खालचा आकार आहे तो आकार आधी पलटी करायचा असतो व नंतर आपल्याला वरच्या साईडला गोट लावायचा असतो किंवा आतमध्ये पट्टी टाकायची असते. अशा पद्धतीने सेम तुम्हाला मी पार्टीवेअरचा ब्लाऊज कशा पद्धतीने cutting करायचं असतं ते थोडक्यात तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.